हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. खूप महत्त्वाचा आणि खूप असा आनंदाचा आजचा हा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओचा जो मेन कंटेंट आहे किंवा विषय आहे हा आहे की तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने आपल्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे आणि त्याच तुमच्या सपोर्टमुळं आपलं चॅनल आज 10,000चं झालेलं आहे. 10,000 सदस्य आपल्या चॅनलवरती जोडल्या गेलेल्या आहेत आणि खूप असा हा आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी. खरंच सांगते, अक्षरशः एक एक सबस्क्रायबर्स ती नेहमी शॉर्ट म्हणजे YT studio open करून बघायचे आणि अक्षरशः एक जरी सबस्क्रायबर वाढला तरीही जो आनंद मला व्हायचा ना, अगदी तोच आनंद आजही त्याच पद्धतीचा आहे की सर्वांनी खरंच खूप छान असं प्रतिसाद दिलेला आहे आपल्या चॅनलला. खरं तर सांगते, एक 6-7 महिन्यामध्येच आपलं चॅनल इतकं ग्रो झालेलं आहे. शॉर्ट्स व्हिडिओ तर मी आधी पण टाकायचे, 3 वर्षापासून मी चॅनल ओपन केलेलं, पण जास्त मी सातत्य देऊ शकत नव्हते चॅनलला. आणि नंतर मग 6-7 महिन्यापासून जे सातत्य द्यायला स्टार्ट केलं, लाईव्ह स्ट्रीम पण स्टार्ट केली आणि तुम्ही सर्वांनी शॉर्ट्स व्हिडिओना तर भरपूर प्रतिसाद दिलाच दिला, पण त्यानंतर जेव्हा मी लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट केली तेव्हासुद्धा तुम्हा सर्वांनी खूप छान असा मला प्रतिसाद दिलेला आहे आणि तुमचं ते प्रतिसाद मला मिळाला आणि त्यामुळेच आपलं चॅनल जे आहे ते 10,000 सदस्यांचं झालेलं आहे. ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच झालेलं आहे. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये असं लिहिलेलं आहे की मी एक गृहिणी आहे, घर आणि मुलं सांभाळून मी माझ्या स्वप्नांना भरारी देण्याचं इच्छित आहे आणि तुमचा सपोर्ट हेच आमचं यश आहे, असं मी तिथे सांगितलेलं आहे आणि हे 100% खरं आहे. यूट्यूब या क्षेत्रामध्ये काम करणारा जो प्रत्येक व्यक्ती आहे तो जर पुढे गेला असेल तो फक्त आणि फक्त जे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांनी जर त्यांना सपोर्ट केला नसता तर ते कधीच पुढे जाऊ शकले नसते. त्यामुळे जसं आमची मेहनत आहे त्याच पद्धतीने तुमचा सपोर्टही तितकाच तितकाच महत्त्वाचा आहे. अगदी तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही पुढे जातो, नाहीतर मग जाऊ शकत नाही. त्यामुळे तुमचंही तितकंच महत्त्व आहे जितकं की आमच्या मेहनतीचं महत्त्व आहे. तर खूप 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 धन्यवाद. आणि जसं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं की तुमचा प्रतिसाद हेच आमचे यश, आणि ते जे वाक्य आहे त्या वाक्याचा खरोखर अर्थ मलाही आता कळालेला आहे की खरंच तुम्ही सपोर्ट केला नसता तर चॅनल पुढे गेलंच नसतं. खूप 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 मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे आपल्या चॅनलवरती तुमचं प्रेम असू द्या. वेगवेगळे व्हिडिओज नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत राहील.
आपल्या चॅनलचा जो उद्देश एकच आहे की आपल्याला ना सगळ्यांना एकत्र एकजुटीने ठेवायचं आहे. आपण एक भारतीय आहोत सर्वप्रथम आणि त्यानंतर आपण कुठल्या याचे आहोत, कुठल्या कास्टचे आहोत वगैरे ह्या गोष्टी येतात. सर्वप्रथम आपण भारतीय आहोत ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणूस आणि माणुसकी हा धर्मच सगळ्यात श्रेष्ठ आहे हे मी मानते. माझ्या आचरणात देखील ही गोष्ट आहे. जेही मला पर्सनली ओळखतात त्यांना ही गोष्ट माहीतच आहे. असं कॅमेरासमोर बोलायचं म्हणून मी बोलत नाही, तर ज्या गोष्टी मी बोलते त्या गोष्टी माझ्या आचरणात पण आणण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि ही गोष्ट आधीपासूनच माझ्यामध्ये रुजलेली आहे. माझे आई बाबा वगैरे त्यांचे संस्कार आणि त्यांच्या संस्कारामुळेच ही गोष्ट रुजलेली आहे की भेदभाव करायचा नाही, सगळ्यांना समान मानायचं, आदर द्यायचा, सन्मान द्यायचा. ही गोष्ट त्यांच्याकडूनच मला समजलेली आहे, कारण की त्यांनी तसं वागलेले आहे, त्यामुळे आपणही तसंच वागत असतो. असं असतं, संस्कार खूप महत्त्वाचे असतात आणि खरंच ही गोष्ट आहे. तर खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवरती ना आपल्याला जसं की जे आधी मी फक्त हिंदी सॉन्ग्स वगैरे अपलोड करायचे, तर फारसा मला रिस्पॉन्स आधी भेटलेला नव्हता. पण जेव्हापासून मी महापुरुषांचे सॉन्ग्स अपलोड करायला घेतले की तुम्हा सर्वांनी खरंच खूप छान रिस्पॉन्स दिला की ताई तुम्ही खरंच खूप छान व्हिडिओ क्रिएट करता. आणि म्हटलं चला आता तुम्हा सर्वांचा सपोर्ट आहे. आणि आपल्याला कसं समजत नसतं स्वतःला की आपण कोणती गोष्ट व्यवस्थितरित्या करतोय. जे आपल्याला बघणारे असतात तेच त्यांना समजत असतं की हां, ही ही गोष्ट या व्यक्तीला छान प्रकारे जमत आहेत आणि ते सजेस्ट करत असतात. त्यानंतर जाऊन मी स्टार्ट केलं आणि मराठी सॉन्ग्स वगैरे अपलोड करायला लागले. खूप छान असा सपोर्ट तुमचा मिळायला लागला. लाईव्ह स्ट्रीमला देखील तुमचा सपोर्ट खूप छान मिळायला लागला. जास्तीत जास्त आपल्या लाईव्ह स्ट्रीमला सकारात्मक कमेंट्सच येत असतात. सगळ्यांचे विचार जे आहेत छान छान कमेंट्स येतात, रिस्पेक्टिव्ह कमेंट्स येतात. काहीच जणं असतात जे निगेटिव्ह कमेंट करतात, पण बरेच जणं हे पॉझिटिव्ह कमेंट करतात. हे खूप छान वाटतं मेन म्हणजे, कारण की जेव्हा एखादी लेडीज लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी समजा कॅमेरासमोर येत असते तेव्हा एक प्रकारची भीती तिच्या मनामध्ये असते की आपल्याला वाईट कमेंट्स आल्या तर आपण कशाप्रकारे त्या हँडल करायच्या. पण खरं सांगते, तुम्ही मात्र सगळ्यांनी खूप छान असा सपोर्ट केला. जास्ती काय निगेटिव्ह कमेंट्स यायच्या नाहीत आणि त्या कशाप्रकारे हँडल करायच्या हे मी ठरवून होते आधीच. मला माहीत होतं की हे क्षेत्र अशा प्रकारचं आहे, इथे दोन्ही गोष्टींना आपल्याला हँडल करावं लागतं. तसा खंबीरपणा माझ्या मनामध्ये आहे, तरीसुद्धा एक मनामध्ये भीती वाटतच असते. पण ती भीती आता माझ्या मनातली नाहीशी झालेली आहे, कारण की खूप सारे जणं आहेत जे आपल्या चॅनलला खरंच मनापासून सपोर्ट करत आहेत आणि नेहमी मला सांगत असतात की ताई तुम्ही घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी, तुमचे भाऊ आहेत तुमच्या पाठीशी आणि बिलकुल घाबरायचं नाही, बिनधास्त बोलत जा आणि निगेटिव्ह कमेंट्सला पण घाबरत जाऊ नका, बिनधास्त बोला आणि बिनधास्तपणे तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करत जा, व्हिडिओज टाकत जा, छान छान व्हिडिओज आमच्यापर्यंत नक्कीच तुम्ही पोहोचवत जा. तर अशा प्रकारचं तुमचं जे प्रेम आहे, जो प्रतिसाद आहे तो खरंच खूप महत्त्वाचा आहे, खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो आणि त्याला असं आपल्या कामाला कुणाच्या तरी प्रतिसादाची दाद मिळत असते ना, तेव्हा जे समाधान आपल्या मनाला भेटत असतं ना, ते एक वेगळंच समाधान असतं. असं शब्दामध्ये मी सांगू शकत नाही. चॅनल जरी मॉनिटाईज झालेलं नसलं तरीही मला इतका आनंद होत आहे की चला, एक एक जण आपल्या चॅनलशी जोडल्या जात आहे. खरंच एक वेगळीच गोष्ट आहे ही. खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारचं प्रेम तुमचं असू द्यात आणि मी सुद्धा वेगवेगळे सॉंग्स नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आपल्याला ना आपल्या चॅनलवरती अगदी सगळे जे मराठी सॉंग्स आहेत ते सगळे कवर करायचे आहेत. सध्या थोडा टायमिंग भेटत नाही प्रॉपरली, पण नक्कीच जसा जसा वेळ मिळत जाईल ना, तसं तसं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, परत त्यानंतर अण्णाभाऊ साठे, जेवढे काही महापुरुष आहेत ज्यांनी ज्यांनी असं महान कार्य केलेलं आहे आणि त्यांच्यावरती सॉंग्स आहेत, ते सगळे सॉंग्स आपल्याला आपल्या चॅनलवरती अपलोड करायचे आहेत. एक युनिक असं चॅनल आपल्याला बनवायचं आहे, कारण की मी भरपूर असे चॅनल्स बघितले जे सगळे सॉंग्स त्यावरती नाही आहेत, पण ते सगळे सॉंग्स आपल्याला आपल्या चॅनलवरती अपलोड करायचे आहेत. अगदी शोधू शोधू मी माझ्या चॅनलवरती सॉंग्स अपलोड करेन, पण त्यासाठी थोडा वेळ आहे. थोडं मला व्यवस्थितरित्या वेळ मिळायला लागला ना, तर मी अपलोड करत जाईन. तर खूप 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 धन्यवाद. अशाच प्रकारचं तुमचं प्रेम असू द्या आणि नक्कीच आपल्याला आपलं चॅनल खरंच खूप पुढे न्यायचं आहे. मला अजिबात मागे हटायचं नाही आहे प्रयत्न करायला. मी माझे प्रयत्न कायम चालू ठेवत जाईन. अगदी कासवाच्या गतीने का असेना मला माझं चॅनल पुढे न्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि तो हळूहळू का असेना मला मिळत आहे. त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा आणि जे काही गोष्ट तुम्हाला आवडते ती गोष्ट करण्याचा ट्राय करा, प्रयत्न करा. आधी स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हापर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही ना की आपण ही गोष्ट करू शकतो, तोपर्यंत इतर कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणारं नसतं. त्यामुळे आधी स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या कामाला लागा. छोटे छोटे गोल्स ठेवा आणि ते क्रॅक करण्याचा प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा. हेच खूप महत्त्वाचं असतं बघा. कुठेही थांबायचं नाही. कासवाच्या गतीने का असेना चालत राहायचं आपल्या यशाच्या मार्गाकडे. आपली वाटचाल कायम चालू ठेवली तर आणि तरच एक दिवस जे यश आहे ते आपल्यापर्यंत येत, आपल्याला भेटत असतं, नाही तर भेटत नाही. किती सारं बोलून गेले, अक्षरशः मनातल्या भावना मी सगळ्या मांडलेल्या आहेत. खरंच खूप खूप धन्यवाद.